आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.
गडचिरोलीत जागतिक आदिवासी दिनानिमित्त नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस गडचिरोलीच्या राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेच्या जिल्हाध्यक्षा मनीषाताई मडावी यांना सक्षम आदिवासी महिला या सन्मानाने गौरविण्यात आले आहे. हा सन्मान आदिवासी विकास विभाग, अपर आयुक्त, महाराष्ट्र शासन यांच्या वतीनं राज्याचे आदिवासी विकास मंत्री नामदार अशोक उईके यांच्या हस्ते नागपूर येथील कविवर्य सुरेश भट सभागृहात झालेल्या वीरांगना राणी दुर्गावती महिला सबलीकरण व सक्षमीकरण मेळाव्यात प्रदान करण्यात आला आहे. मनीषा मडावी यांनी अल्पवयातच अनेक प्रतिष्ठित खिताब आणि पुरस्कार आपल्या नावी केले आहेत. त्यात मिस इंडिया दोन हजार एकवीस, मिसेस महाराष्ट्र दोन हजार बावीस, super model Ravi walk title of India दोन हजार बावीस, फिनिक्स पुरस्कार दोन हजार तेवीस, आदिवासी महिला नवरत्न पुरस्कार, मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण पुरस्कार, गडचिरोली गौरव पुरस्कार दोन हजार एकवीस, आदिवासी समाज भूषण पुरस्कार दोन हजार बावीस, कलारत्न पुरस्कार दोन हजार तेवीस यांचा समावेश आहे. आदिवासी संस्कृती, परंपरा आणि कला राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचण्याच्या उद्देशानं त्यांनी गडचिरोली जिल्ह्यात कोया किंग व कोया क्वीन स्पर्धाचे उत्कृष्ट आयोजन केले असून या उपक्रमाची राष्ट्रीय स्तरावर दखल घेतली गेली आहे. त्या सतत आदिवासी समाजातील महिलांना प्रेरणा देण्यासाठी कार्यरत आहे. या सन्मानाबद्दल राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रणय खुणे, प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर भारत खटे, राहुल झोडे, प्रवक्ता ज्ञानेंद्र विश्वास, राष्ट्रीय महिला आघाडी अध्यक्षा पौर्णिमा विश्वास, विदर्भ कार्यकारी अध्यक्ष नेता नेताजी सोंदोरकर, विदर्भ अध्यक्ष जावेद सय्यद, जिल्हाध्यक्ष रमेश अधिकारी, जिल्हा सचिव प्रकाश थुल, जिल्हा उपाध्यक्ष नानू उपाध्याय, बाळू माडुरवार, तालुका अध्यक्ष कालिदास बनसोड, भीमराव वनकर, तालुका अध्यक्ष रुपाली कावळे, विशाखा सिन्हा यांनी राज्य सरकारचे आभार मानले व मनीषा मडावी यांचे अभिनंदन केले.
आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.